नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत आपल्या सगळ्यांच्या मनातल्या एकाच प्रश्नावर. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजेच सोळावा हप्ता, मग तो आपल्याला दिवाळीपूर्वी मिळणार का? माझ्या बहिणींनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणींना सप्टेंबर महिन्याचा म्हणजेच पंधरावा हप्ता पंधराशे रुपयांचा मिळालेला आहे, पण अजूनही काही लाडक्या बहिणींना तो हप्ता जमा झालेला नाही. अशा सगळ्यांनी एकदा कमेंटमध्ये नाही म्हणून सांगावं आणि ज्यांना मिळालाय त्यांनी हो धन्यवाद लिहून सांगावं, जेणेकरून सर्वांना कळेल की नेमकं कोणत्या भागात हप्ता जमा झालाय आणि कोणत्या भागात बाकी आहे. बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबर महिन्याचा हप्ता वाटप सुरू झाला आहे. यासाठी तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि त्या हप्त्याचा जी आर सुद्धा जाहीर झाला होता. मात्र ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी अजूनपर्यंत कुठलाही जी आर प्रसिद्ध झालेला नाही, म्हणजेच अजून निधी मंजूर झालेला नाही. पण काळजी करू नका, अधिकृत माहिती अशी आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळीपूर्वी किंवा महिन्याअखेरपर्यंत येऊ शकतो. कारण काय माहिती आहे बहिणींनो, यावेळेस दिवाळी जवळ आलेली आहे. राज्य सरकारकडूनही प्रयत्न सुरू आहेत की या सणासुदीच्या काळात लाडक्या बहिणींना थोडा दिलासा मिळावा. म्हणूनच शक्यता आहे की हा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यात जमा होईल. आपण लक्षात घेतलं तर एप्रिलपासून प्रत्येक महिन्याचा हप्ता थोडा उशिराने येताना दिसतोय. त्या महिन्यात न येता पुढच्या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होतोय. उदाहरण द्यायचं तर सप्टेंबरचा हप्ता देखील ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात जमा झालेला आहे. म्हणूनच आता बहुतेक शक्यता आहे की ऑक्टोबरचा हप्ता हा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल. आता बहिणींनो, एक अजून महत्त्वाचा मुद्दा, ई के वाय सी. महिलांसाठी ई के वाय सी करणं आता अनिवार्य करण्यात आलं आहे, पण सरकारने यामध्ये थोडी सूट दिली आहे. पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ई के वाय सीची मुदत पंधरा दिवसांनी वाढवण्यात आली आहे, तर इतर महिलांना मात्र नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करणं गरजेचं आहे. याशिवाय आता नवीन नियमानुसार प्रत्येक वर्षी एकदा ई के वाय सी करणं बंधनकारक असणार आहे. आजवर एक कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी आपली ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. दररोज चार ते पाच लाख महिलांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिलेली आहे. त्यांनी असंही सांगितलंय की जे काही तांत्रिक प्रॉब्लेम येत आहेत, उदाहरणार्थ ओ टी पी न येणं किंवा पती वडिलांच्या आधारची माहिती न टाकता येणं, यावर लवकरच उपाययोजना करण्यात येणार आहे. म्हणून काळजी करू नका, फक्त वेळेत ई के वाय सी पूर्ण करा, जेणेकरून पुढचे सर्व हप्ते तुमच्या खात्यात वेळेवर जमा होतील.
तर लाडक्या बहिणींनो, आज आपण पाहिलं सप्टेंबर हप्ता, ऑक्टोबर हप्त्याची शक्यता आणि ई के वाय सी बद्दलचं नवं अपडेट. तुमचा सप्टेंबरचा हप्ता मिळालाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ऑक्टोबर हप्त्याची वाट पाहत असाल तर हो म्हणून कमेंट करा, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींनाही माहिती पोचेल. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.